राज्यातील भैरमकोट येथून देवकार्य उरकून सोलापूरला येत असताना एक भीषण अपघात झाला आहे. कर्नाटकातील आळंद येथे रस्त्याच्या कडेला थांबलेल्या ट्रकला पाठीमागून धडक दिल्याने जीपमधील 2 ठार तर 6 जण गंभीर जखमी झाले आहेत. हा दुर्दैवी अपघात शनिवारी पहाटे 1 वाजेच्या सुमारास घडला. चव्हाण कुटुंबियात 25 नोव्हेंबर रोजी भारत चव्हाण यांचे लग्नकार्य पार पडले होते. त्यानंतर नवदाम्पत्याला घेऊन कुटुंबीय जीप गाडीतून तेलंगणा राज्यातील भैरमकोट येथे देवकार्यासाठी गेले होते. देवकार्य पार पडल्यानंतर ते शुक्रवारी रात्री पुन्हा सोलापूरच्या दिशेने निघाले होते. जीपमधून सर्व कुटुंबीय सोलापूरला येत असताना कर्नाटक राज्यातील आळंद येथे रस्त्याच्या कडेला थांबलेल्या एका मालट्रकला पाठीमागून जोरात धडक दिली. धडक दिल्यानंतर जीप पुढे जाऊन 2 ते 3 वेळा उलटली. यात काशीबाई चव्हाण व अंबादास पेंदू हे जागीच ठार झाले. अपघातामधील 6 जण गंभीर जखमी झाले. सर्व जखमींना उपचारासाठी शनिवारी पहाटे व दुपारी 12 वाजेच्या सुमारास सोलापूर येथील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. याची नोंद सिव्हिल पोलीस चौकीत झाली आहे. काशीबाई सुरेश चव्हाण वय 60, अंबादास बाबूराव पेंदू वय 48, दोघे राहणार विनायकनगर असे ठार झालेल्यांची नावे आहेत. तर सुनील सुरेश चव्हाण वय 40, अनिल सुरेश चव्हाण वय 42, सुरेश बाबूराव चव्हाण वय 60, सानवी सुनील चव्हाण वय 4, चौघे राहणार विनायकनगर MIDC, Anuradha Chandrakant Gangji वय 40, भवानीपेठ, विजय शंकरसा श्रीगिरी वय 50, राहणार नीलमनगर हे 6 जण जखमी झाले आहेत.